सुपा गावाच्या जवळ क्षेत्र मला दिसलं छान आणि हे क्षेत्र तुम्ही जर घेतलं तर नक्कीच मित्रांनो तुमची उंच होईल मान. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं मित्रांनो मी स्वागत करतो आपला वादा न्यूज या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी सध्या आहे मित्रांनो सुपापासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती, म्हणजे सुपा आपल्यापासून एकदम पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. सुपाचं अंतर या ठिकाणी जर बघायला गेलं तर फक्त दहा किलोमीटर आहे. म्हणजे आपला हा प्लॉट सुपाच्या विमानतळापासून विमानतळापासून आपला प्लॉट एकदम दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. आपण ज्या ठिकाणी आलोय ते सगळं आहे मित्रांनो दोन एकर. तुम्ही कुठेही प्रॉपर्टी घेत असाल तर तुम्ही डायरेक्ट डांबरीला प्रॉपर्टी घ्या, ही तुम्हाला माझी नम्र विनंती असेल. क्षेत्र आहे दोन एकर. जर तुम्हाला हे क्षेत्र पाहायचं असेल तर माझा व्हिडिओमध्ये आहे नंबर. एकशे पन्नास फूट असलेला हा दोन एकराचा प्लॉट आहे, दोन एकराचं क्षेत्र आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही स्वतःचं बोर मारू शकता, स्वतःची विहीर मारू शकता आणि ह्या दोन्हीच्या साहाय्याने तुम्ही एक तुमची शेती हिरवीगार करू शकता. क्षेत्राच्या उजव्या साईडला सुपा आहे, क्षेत्राच्या डाव्या साईडला पालखी मार्ग आहे आणि क्षेत्राच्या दक्षिण साईडला पुणे आणि बारामती हा मोठा एक्सप्रेस हायवे आहे. आणि ह्याच्या बॅक साईडला आपण जर पाहिलं समोर इकडं तर एकदम मोठं असं गाव, या गावाची लोकसंख्या पण भरपूर आहे. तुम्ही अशा ठिकाणी क्षेत्र घेताय, तुम्हाला या ठिकाणी कोणाचं एक नाही दोन नाही. आणि आपल्या समोर मित्रांनो काही लोकांनी प्लॉटिंग केलेलं आहे. या ठिकाणी पर गुंठा एक लाख रुपये दीड लाख रुपये गुंठा लोकांनी विक्रीचा रेट काढलेला आहे. त्याच्यामुळे तुमची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी सुंदर आहे. तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम बनवा. आपला भारत देश भूमिहीन आहे असं म्हणता कामा नये. माझं एकच स्वप्न असेल की माझ्या प्रत्येक बांधवांना, माझ्या प्रत्येक सबस्क्रायबर लोकांना माझ्या मार्फत दोन एकर तीन एकर चार एकर देण्याचा मी प्रयत्न करेल आणि तो तुम्ही त्याचा लाभ घ्यावा एवढीच माझी विनंती असेल. आणि हा आपल्या दोन एकराचा शेवटचा जो खांब आहे, म्हणजे शेवटची जी समोरची ताल तुम्हाला दिसते ही ताल आपण पोखरलेली आहे आणि हा शेवटची आपला फ्रंट आहे, म्हणजे एकशे पन्नासचा फ्रंट असा सरळ खाली खाली गेलेला आहे. क्षेत्र टोटल दोन एकर आहे आणि क्षेत्र खूप काळं, म्हणजे ह्या ठिकाणी माती भरपूर काळी आहे. या ठिकाणी चोपण जे म्हणतो, आणि तुम्हाला खरोखर शेतकरी व्हायचं असेल तर चोपण हा प्रकार घेऊ नका मित्रांनो. लोक अक्षरशः शेतकरी रडलेत चोपणासाठी, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच करू शकत नाही. आपण चोपणाचा भाग कुठलाच आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्येक क्षेत्र जे असतं ते चोपण नसतं, भोगोटा वर्ग दोन नसतं. आपण खणखणीत लोकांना शेतकरीच बनवतो आणि वर्ग एकच्या प्रॉपर्टी आपण त्याचे व्यवहारच करतो, असा आपला कन्सेप्ट आहे. याच्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये नो क्वेश्चन की चोपण आहे का काळं आहे का, हा तुम्हाला तांबडी तांबडी जमीन मिळेल, थोडीशी माती ता, तांबडी मिळेल, मुरमाड मिळेल, पण चोपण तुम्हाला आम्ही देणारच नाही मित्रांनो. आता समोर जे आपण जे पाहतोय या ठिकाणी मित्रांनो, या शेतकऱ्यांचा पर लाख रुपये गुंठा अशा प्रमाणे विक्री चालू आहे आणि या ठिकाणी प्लॉटिंग पण झालेलं आहे. आणि आपण जर सुप्याच्या दिशेने जर पाहायला गेलो तर तुम्हाला हे तर झुमी करून तुम्हाला जर दाखवलं तर एक मोठा बंगला आहे आणि या बंगल्याच्या पलीकडे म्हणजे बंगल्याचं काम चालू आहे, या बंगल्याच्या पलीकडे सुपा गाव आहे. म्हणजे आपण अगदी सुप्याच्या अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती आहोत, सुपा अगदी जवळ आहे.
म्हणजे गाव आपल्या क्षेत्रापासून एक किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हा तुम्ही जो पहिला खांब पाहताय, तुम्हाला माझी विनंती आहे, क्षेत्र पुरेपूर व्यवस्थित घ्या आणि क्षेत्र खणखणीत नाणं असेल तरच घ्या. म्हणजे तुम्हाला क्षेत्रामध्ये काही वाद असतील काय असतील तर असल्या प्रॉपर्टीला हात घालू नका. तुम्हाला क्षेत्र क्लिअर जर असेल तरच याचा तुम्ही नाद करा, तरच तुम्ही त्याचा विचार करा. हे समोरचा जो हा एक खांब, या खांबापासून जर आपण सरळ सरळ पाहिलं तर तुम्हाला मी थोडंसं झुमिंग करून दाखवतो. ह्या लाईनने आपण पुढे पुढे गेलो तर तुम्हाला सेकंड खांब दिसेल, पुढं थर्ड खा थर्ड खांब आहे. असं सरळ आपण खाली खाली गेलो तर एंडिंगला आपला शेव शेवटचा खांब आहे. इथपर्यंत आपण आहोत. लिंबाचं झाड शेवटचं जे आहे या लिंबाच्या झाडापर्यंत आपण आहोत. आणि असंच स्क्वेअरमध्ये आपलं क्षेत्र म्हणजे या जमिनीला ह्या दोन एकराला माझ्या मते मित्रांनो एकशे पन्नासचा तरी फ्रंट असेल. आणि तुम्ही समोर बघता ही आपण स टोटली डांबरी टच आहोत. डांबरी म्हणजे डांबरी. क्षेत्र खूप सुंदर आहे, क्षेत्र खूप छान आहे. नक्कीच मित्रांनो या क्षेत्राची व्हिजिट मारा आणि आपल्या दोन एकराचे मालक व्हा मित्रांनो.